मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आम्ही आता उमरगा, जिल्हा धाराशिव, महाराष्ट्रामध्ये आहोत. मी जाता येता पाहत होतो की इथं काहीतरी बोर्ड आहे आणि मग चौकशी केली तेव्हा एक तरुण, एक स्टार मुलगा इथे काहीतरी वेगळं सामाजिक बदलाचं उपक्रम राबवतो ते समजून घेतलं आणि मग विचार केला की आपण त्या लोकांना कपडे दिले पाहिजेत. तर हे आहे आनंदी फाउंडेशन, उमरगा, जिल्हा धाराशिव. या ठिकाणी हरवलेली, मतिमंद असलेली माणसं सांभाळली जातात, तर त्यांना आपण भेटायला जाणार आहोत. हा आहे आनंदी फाउंडेशनचा एरिया. कदाचित हे स्वतःचं नक्की नसावं, भाड्याने घेतलं असावं किंवा कोणीतरी मदतीला दिलं असावं. त्यांच्या आपण त्या प्रमुखाची मुलाखत घेणार आहोत. तर हे जे वसतिगृह आहे ते या वसतिगृहामध्ये कोण कोण नेमकं बसलं आहे त्यांच्याशी आपण थोडंसं माहिती घेणार आहोत. यांना पहिल्यांदा आपण कपडे देऊ, त्याच्यानंतर मग त्यांच्याशी आपल्याला हिज हितगुज करता येईल. ही सर्व मंडळी महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणावरून या ठिकाणी आलेले आहेत. मतिमंद आहेत, थोडंसं माइंडली वीक आहेत, यांच्यावरती खाणं राहणं उपचार या संदर्भातलं हे काम करतात. चला आपण यांना अ, कपड्याचं दान करू. कपड्याचं दान करत असताना मॉर्निंग वॉक उमरगा, समाज विकास संस्था उमरगा, अ, माझे अनेक मित्र आहेत, तर ते मित्र कपडे, रेशन, काही साधना सर्व एकत्र करत असतात. तर त्या सर्व मित्रांनी दिलेली एकत्र केलेली कपडे ते आपण त्यांना देऊ. त्यानंतर मग आपण त्यांच्या प्रमुखाशी हितगुज करणार आहोत. ड्रेस आहे, छान आहे, छान आहे, राहू द्या, राहू द्या, छान आहे ड्रेस, राहू द्या, राहू द्या, नको बरं मी नंतर देतो मी, राहू द्या, राहू द्या, इथे राहू द्या.
माणसाने माणसांशी माणसासम वागावे अशा पद्धतीचे गीत आहे. माणसाच्या माणुसकीला जागवणारा एक हिरो इथे रात्रीचा दिवस करतो आहे. त्याच्या मुलाखतीसाठी आपण जाणार आहोत. या, नमस्कार, बसा. काय नाव तुमचं?
अमोल शामराव जाधव.
बर, की काय तुमचं शिक्षण काय झालं?
शिक्षण माझं सर बारावी झालेलं आहे आणि मी ॲग्रिकल्चर केलं आहे डिप्लोमा.
हो, बर.
हां
हे सामाजिक क्षेत्रामध्ये वळावं हे असं का वाटलं आणि कोणाची कोण तुमच्या समोर होतं आदर्श की ज्याच्याकडे पाहून तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये सुरुवात केली कामाला?
सर. सर आता मी कसं सिटीवानं फिरत राहे, मग सिटीमध्ये गेल्यानंतर सर असं रोडच्या कडेला गटारीतमध्ये असं कुठं पण मनोरुग्ण दिसत होते. मग मी काय विचार केला सर की त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं.
होय, बरोबर.
मग सर मी दोन हजार एकोणीसपासून दोन हजार एकोणीसपासून सर असं जिथं दिसतील तिथं त्यांची दाढी कटिंग करणे, त्यांना नवीन कपडे घालणे, त्यांना अन्नदान तिथंच जेवण करून त्यांना जेवण देणे. आणि सर काय व्हायचं ते की एका टायमापुरतं व्हायचं ते फक्त. मग आपण निघून गेल्यानंतर नंतर आपण कधी गेलो तिकडं तर अजून त्याने त्याच हालतमध्ये दिसायचे नंतर आपणाला.
तुम्ही स्वतः त्यांची दाढी कटिंग केली, आंघोळ घातली, कपडे हो हो, असं रस्त्यावर कुठे जिथं दिसल तिथं.
हो, स्वतः स्वतः केलं सर मी. हां, दिसल तिथं सर, तिथंच कोणाला तर विचारायचं पाणी देता का विचारायचं, एक बकेट पाणी घ्यायचं त्यांच्याकडून.
क्या बात.
मशीन वगैरे तर काय सर आपल्यासोबत ठेवत होतो, सेविंग मशीन.
हो हो,
हां, मग ते तिथंच करायचं, तिथंच कपडे वगैरे घालायचे नवीन आणि त्यांना तिथं मस्त एकदम खटाखट करून ठेवायचं.
हां हां, खूप चांगले. आता हे जे सेंटर चालते आनंदी फाउंडेशन, हे किती वर्षापासून चालवता तुम्ही?
हो सर. आता सर आपल्याला इथं एक जुलैला एक वर्ष झालेलं आहे सर.
आता एक वर्ष झालं.
हां, एक वर्ष झालेलं आहे.
बर,
पण याच्या पहिला आपण असंच जिथं दिसतील मनोरुग्ण तिथंच करत होतो.
याच्यापूर्वी किती वर्ष सामाजिक काम केलं तुम्ही?
ह्याच्यापूर्वी सर तीन वर्ष केलं मी समाजसेवा.
तीन वर्ष.
हां,
बरं, ही जी जागा आहे ही जागा कोणाची आहे?
ही सर जागा आयुब शेठ म्हणून आहेत उमरग्यातले, त्यांची जागा आहे.
हां,
हे आपल्या बा भाडेतत्वावर घेतलेले आहे. हां,
भाडेतत्वावरती घेतलेली आहे. भविष्यात तुम्हाला नेमकं काय करायचं अशा लोकांसाठी?
भविष्यात सर संस्थेची सेपरेट जागा घ्यायची, तिथं यांच्यासाठी राहण्याची, जेवणाची सर्व सोय करायची, हॉस्पिटल एखादी डॉक्टर वगैरे ठेवून सर यांचा प्राथमिक उपचार करायचं तिथे, यांच्या जीवनामध्ये आनंद आणायचा आपण विचार करतो.
हां, हो हो, बरोबर आहे. क्या बात आहे, Very good. मित्रांनो, ज्याचं खूप शिक्षण नाही झालेलं पण समज जगाच्या पलीकडची आहे, प्रेम जगाच्या पलीकडचं आहे. म्हणून तो शेवटच्या माणसांना एकत्र करतो, त्यांना सांभाळतो, आंघोळ घालतो, नावमाकू घालतो, जेवण करू घालतो. आता मी पाहिलं होतं स्वतः तो तिकडे भाजी करतो आहे. ही ऊर्जा जी सामाजिक क्षेत्रातली ही सामान्य माणसाचं काम नाही. आणि म्हणून मग जगातल्या दानशूर व्यक्तींनी या सर्व प्रक्रियेला पाठिंबा द्यावा म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या सर्व मित्रांनी दिलेली कपडे मी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. नमस्कार. भूमिपुत्र वाघ, समाज विकास संस्था, उत्तरदायित्व एन जी ओ फाउंडेशन.